रुमाल बांधला
हा.
तर प्रथमच
तोंडाला
नाही, पॅक मारते येतेच बसताय.
चढाईसाठी निघालाय गौरव नाईक, अर्थातच रोहा एक्सप्रेस म्हणून संबोधला जाणारा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. वेगाचा बादशाह आणि वेगाचा शेवट म्हणून संबोधला जाणारा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय.
आता ह्याचा कोण येईल तो फायनल ना नंतर आता ह्याच्यातून कोण येईल तो फायनलला ना.
अर्थातच गौरव नाईक याची चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळते. एक हाय व्होल्टेज मुकाबला आता मात्र निघालाय, ज्याच्या पायात खरोखरच तोपते वादळ आणि वादळी चढाई करण्यास माहीर असलेला खेळाडू, अर्थातच रायगडचा टायगर, रायगड एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा हा खेळाडू आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतो. सातास एक समीकरण पाहूया. आता मात्र माघार घेतोय का? आता माग आता मात्र माघारी येतोय. सुंदर लढत या ठिकाणी मैदानात रंगणार आहे मित्रांनो, यात कोणती शंका नसणार आहे, कारण कमालीचा संघर्ष दोन्ही संघामधून आपल्याला, दोन्ही संघाकडून आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो. एक कडवी झुंज आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते, म्हणजेच धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा प्रतिस्पर्धी संघ झुंज देतोय श्री शिवाई बांधण. ओ हो हो हो, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय राज जंगम याच्याकडून. तर पुनश्च एकदा चढाईसाठी निघालाय जर्सी क्रमांक चार, अर्थातच अर्थातच सुयोग याची चढाई आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते मित्रांनो. एक रोहा तालुक्यात एक नामांकित संघ म्हणून ओळख असलेला हा संघ आपल्याला या स्पर्धेमध्ये सहभागी होताना पाहतोय. तर दुसरीकडे तर चढाईसाठी निघालाय जर्सी क्रमांक तीन, अर्थातच अर्थातच अनिरुद्ध भोसले आपल्याला आपण मैदानात पाहतोय मित्रांनो. एक जबरदस्त चढाईपटू आपल्याला या भागात पाहायला मिळतो. एक रायगड जिल्ह्यात ज्याच्या नावाचा ट्रेंड आलाय, सारा रायगड जिल्हा गाजवलाय असा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. पुनश्च एकदा चढाईसाठी निघालाय जर्सी क्रमांक दहा, अर्थातच दर्शन याची चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळते मित्रांनो.
खरी फायनल आहे हो.
एक कडवी झुंज होईल.
खरी फायनल आहे.
ते पण टफ आहे.
सहा एक असं समीकरण आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतंय मित्रांनो, कारण एका चढाईमध्ये मल्टीप्लस गुणसंख्या आणण्याची क्षमता या दर्शनमध्ये सुद्धा आहे. आता मात्र दर्शन याचा वारू रोखलं जातोय. जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहतोय धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा याच्या माध्यमातून. तर निघाला पुनश्च एकदा चढाईसाठी जर्सी क्रमांक तीन, अर्थातच अनिरुद्ध भोसले याची चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळते. आता मात्र कोणाला टिपलाय? राज याला. काय पॉइंट मारलाय अनिरुद्ध याने.
एक रोमहर्षक सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. प्रेक्षकांच्या ह्या आलोट गर्दीत सुनामीची लाट बोर्लीच्या या नगरीत आपण पाहतोय. अर्थातच इतका चांगला रसिक वर्ग आपण पाहतोय. शांत स्वभावाचा हा रसिक वर्ग आपल्याला या बोर्लीच्या या नगरीत आपण पाहतोय. तर पुन्हा एकदा चढाईसाठी निघालाय जर्सी क्रमांक तीन, अर्थातच धावीर स्पोर्ट्स संघाचा उगवता सितारा, एक अष्टपैलू खेळाडू. ओ हो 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 हो, काय पॉइंट मारण्याचा दावा करतोय, पाहूया. तर पुनश्च एकदा चढाईसाठी निघालाय शिवाई बांधण संघाचा जर्सी क्रमांक सिक्स. प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक, प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक, कबड्डीचा नाद आहे एकदम कडक. सुंदर चढाई मैदानात, अर्थात अनिरुद्ध भोसले याची चढाई आपण पाहतोय मैदानात. एक काटाकीर लढत मैदानात पाहायला मिळते. धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा. हो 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 हो, किती गुणसंख्या प्राप्त? एक दोन तीन, किती माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली पाहायला मिळाली अनिरुद्ध भोसले यांच्या माध्यमातून. तर डुआ डाय रेड साठी निघालाय जर्सी क्रमांक चार, अर्थात सोएब याची चढाई. ओ हो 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 हो, सुंदर क्षेत्ररक्षण पाहतोय आपण रोहा या संघाच्या माध्यमातून. लोणाचा बोजा मात्र घेतोय शिवाई बांधण संघ. शिवाई बांधण संघ, तुम्हाला सुद्धा वेग धारण करावा लागेल, गती देखील वाढवावी लागेल, कारण तितक्याच ताकदीचे
आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु दर्शनची चढाई मैदानामध्ये जर्सी क्रमांक दहा. मागील सामन्यामध्ये विजयाच्या दिशेने घेऊन जाणारा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी आपण पाहिला अपयशी ठरलाय.
चढाईसाठी निघालाय अनिरुद्ध भोसले. धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा संघाचा चढाईपटू श्री शिवाई बांधण संघाच्या प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु पाहूया चढाईसाठी आपल्याला कोण पाहायला मिळतोय. राज जंगमची चढाई आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळेल. आपला संघ बऱ्याचशा गुणाने या ठिकाणी पिछाडीवरती आहे. याची जाणीव ठेवून राज जंगम तुम्हाला सुद्धा वेग वाढवावा लागेल, रौद्र रूप धारण करावं लागेल. हो, ज्याच्या पायात भन्नाट वेग पाहायला मिळतो असा राज जंगम. परंतु राज हा चढाईसाठी निघाला आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी अनिरुद्ध भोसले. डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करताना पाहायला मिळतोय. आपल्या संघ या ठिकाणी आपण पाहिला तर बऱ्याचशा गुणांनी आघाडीवरती आहे. जाणीवपूर्वक विचारपूर्वक चढाई पाहायला मिळते. त्याला प्रत्युत्तर जर आपण पाहिला तर जर्सी क्रमांक दहा दर्शनची चढाई पाहायला मिळते, कारण मागील सामन्यामध्ये देखील हा चढाईपटून चांगला खेळ केला होता, परंतु अजून हाफ टाइम शिल्लक आहे, मध्यांतर बाकी आहे, गुणांची कडेलोट करावी लागणार आहे. परंतु पाहिलं बघा काय व्हायला मैदानामध्ये राज जंगम इन होताना पाहायला मिळत आहेत.
दुवा रेडसाठी निघालाय, करो या मरो चढाईसाठी निघालाय. गुणसंख्या प्राप्त करतोय का हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल मैदानात. एक रोमहर्षक सामना या ठिकाणी मैदानात आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. सेमी फायनलची ही लढत आपल्याला मैदानात पाहायला मिळते. एक गुण पटकावतोय, अर्थातच राज याला बाद करतोय. राज याला माघारी जावा लागतोय. सुंदर गुणसंख्या प्राप्त करतोय. एक गुणांची कमाई आपल्या संघात दाखल करतोय. त्यास प्रत्युत्तर निघालाय जर्सी क्रमांक दहा अर्थातच दर्शन, ज्याच्या पायात खरोखरच तोक्ते वादळ असलेला हा खेळाडू आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय मित्रांनो. बांधण संघ तुम्हाला सुद्धा चढाईवर लढाया कराव्या लागतील, कारण आपण पिछाडीमध्ये आहेत. पिछाडी जर आघाडीमध्ये भरून काढायची असेल तर चढायावर लढाया मैदानात कराव्या लागतील.
सेमी फायनलची ही लढत आपण पाहतोय. श्री शिवाई बांधण विरुद्ध धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा या दोघांमध्ये ही लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ज्याच्या वारंवार चढाई या मैदानात पाहायला मिळते तोच हा दर्शन जर्सी क्रमांक दहा एक गुण आपल्या संघासाठी दाखल करतोय. राज याला जीवदान देण्यास सक्षम ठरतोय. पुनश्च एकदा चढाईसाठी निघाला अनिरुद्ध भोसले. सातास एक झुंज देतोय. पाहूया किती गुण प्राप्त करतोय. मागील चढाई देखील एक जबरदस्त चढाई केली, गुणसंख्या प्राप्त केली. आता मात्र माघार घेतोय. तर आज तुला सुद्धा मैदानात राज करावा, ज्याला लागत कसला नाही जंग, असाच आहे तो मैदानात राज जंगम. जर्सी क्रमांक दोन. ओ हो हो हो, जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहतोय आपण रोहा या संघाच्या माध्यमातून. गुलालाचा मान कोणाच्या नशिबी असेल, शिवाई बांधण की धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा, हे देखील आपल्याला मैदानात पाहावा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. या स्पर्धेचा भाग्यविधाता कोण होईल, या स्पर्धेचा विजय शंखनाद कोण होईल, हे देखील आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहावं लागेल मित्रांनो. दोन्ही संघ तितक्याच ताकदीचे, तितक्याच शर्यतीचे खेळाडू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. पुनश्च एकदा जर्सी क्रमांक दहा अर्थातच दर्शन याची चढाई आपल्याला पाहायला मिळते. हरणासारखा चपळ आणि वाघाची नजर असा खेळाडू आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय. अनिरुद्ध भोसले याची चढाई आपण मैदानात पाहतोय, कारण हा वादळ आहे हो. या वादळाला जर शांत करायचं असेल तर तुम्हाला सुद्धा सापळा रचावा लागेल, चक्रव्यूह आखावे लागेल, आराखडा देखील आखावा लागेल. कारण या वादळाला जर शांत करायचं असेल तर तुम्हाला सुद्धा रणनीती आखावी लागेल. तर ज्याच्या वारंवार चढाया पाहायला मिळतात तो म्हणजेच दहा नंबर जर्सी परिधान केलेला दर्शन याची चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळते मित्रांनो.
बांधण संघ, चला तुम्हाला सुद्धा वेग धारण करावा लागेल. आपण पिछाडीमध्ये आहात, आघाडीमध्ये का भरून काढायचे असेल तर वेग धारण करावे लागेल, चढाया कराव्या लागतील, लढाया देखील मैदानात कराव्या लागतील तुम्हाला. तर जर्सी क्रमांक बावीस ला आपण मैदानात पाहतोय ऋषिकेश याची चढाई. ओ हो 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 हो, आता मात्र उभा ठाकलाय, दोन्हीकडे एक एक गुण घेतोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय शिवाई बांधण या संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. तर वारंवार चढाया करतोय आणि चढाईची धुरा मात्र स्वतःच्या खांद्यावर घेतोय, तोच हा दर्शन आपल्याला मैदानात पाहतोय. ओ हो हो हो, सुंदर टॅकल आपल्याला पाहतोय रोहा या संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. अनिरुद्ध भोसले एक जबरदस्त खेळाडू, जबरदस्त हाईट, एक उंच पुरा खेळाडू या रोहा संघाला लाभला. तर राज, तुला सुद्धा मैदानात राज करावा लागेल, पिछाडीत आघाडीत भरून काढावी लागेल, तर तुला सुद्धा वेग धारण करावा लागेल, वादळी चढाई करावी लागेल. एक जबरदस्त रायगड जिल्ह्यात एक धुमाकूळ घातलेला हा खेळाडू मित्रांनो आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं याची रायगड जिल्हा ओ हो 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 सुंदर पॉइंट आपल्या संघाचा दाखल करतोय. एक गुणांची साठा, एक गुणांचा साठा आपल्या संघाचा दाखल करतोय. त्याला प्रतिउत्तर निघालाय अनिरुद्ध भोसले याची चढाई. काय संघर्ष मैदानात पाहायला मिळतोय शिवाई बांधण आणि रोहा संघ यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. भल्या भल्यांचा काढतोय धूर, अड्ड्यात धावतोय जवा मथुर. अर्थातच अनिरुद्ध भोसले याची चढाई. राजजंगम कसा भीर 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 धावतोय बकासूर, असा वेग निर्माण झालाय राज याच्या चढाईमध्ये. आता मात्र माघारी येतोय. तर थर्ड रेड साठी निघालाय अनिरुद्ध भोसले. एक वादळी चढाई करण्यास माहीर असलेला हा खेळाडू आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहतोय. ओ हो हो हो, एक गुण संपादन करतोय, एक गुणांचा साठा आपल्या संघात दाखल करतोय. दर्शन मैदानात तुम्हाला दर्शन दाखवावे लागतील बांधण संघ, कारण तुमच्याकडे सुद्धा इतिहास आहे हो. कारण इतिहास घडवलेला माणूस इतिहास लिहू शकत नाही, तर इतिहास लिहिणारा माणूस इतिहास घडवू शकत नाही, हे देखील सत्य आहे मित्रांनो. सुंदर लढत मैदानात, धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा विरुद्ध शिवाई बांधण यांच्या दोघांमध्ये ही लढत आपण पाहतोय. कोणी कोणाला कमी समजायचं नाही आहे, कमी लेखायचं नाही आहे, कारण हा कबड्डीचा क्षेत्र आहे. तुला सुद्धा मैदानात राज करावा लागेल, यशस्वी चढाया कराव्या लागतील, लढाया देखील कराव्या लागतील. ओ हो हो, बोनस मारण्याचा प्रयत्न मात्र अपयशस्वी ठरतोय. तर पुनश्च एकदा जर्सी क्रमांक अनिरुद्ध भोसले मैदानात पाहतोय. मैदानात शांत चढाई करतोय. सार्थक गाणेकर. दर्शन चढाईसाठी निघालाय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय रोहा या संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. सामना संपायला शेवटचे तीन मिनिट असतील. तर थर्ड रेड साठी निघालाय ऋषिकेश थापा. बांधण संघ पक्कड करावी लागेल, कारण आपला संघ पिछाडीकडे आहे. आघाडीत भरून काढायचा असेल. ओ हो हो हो, सुंदर गुणसंख्या प्राप्त करतोय. एक
थांब आता लंकेश, एक गेम बघ.
अरे काय तो बघ.
बस झाला, बस बस बाबू बस, बाबू बस बस बाबू बस, एक गेम आहे आता, बस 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 बस.
राज जंगम निघालाय, रोहा संघाच्या प्रांगणात चढाई करतोय.
लोलतोय तो.
मोठी गुणसंख्या आणावी लागेल, मल्टीप्लस गुणसंख्या आणावी लागेल. सामना संपायला शेवटचे दोन मिनिट असतील मित्रांनो.
किती आहे?
पण आता ऑनलाईन आहे.
अकरा सतरा.
राज तुला सुद्धा मल्टीप्लस गुणसंख्या आणावी लागेल, कारण विजयाकडे जायचं असेल, विजयाकडे वाटचाल करायची असेल तर तुला सुद्धा मल्टीप्लस गुणसंख्या आणावी लागेल मित्रांनो.
तुला युट्यूबवर टाकणार आहे?
चढाईसाठी निघालाय राज जंगम, ज्याला कसला लागत नाही जंग, असा आहे तो राज जंगम मैदानात. दोन गुणसंख्या प्राप्त करतोय, दोन गुणांचा साठा आपल्या संघात दाखल करतोय. अति उत्तम चाललाय तो अनिरुद्ध भोसले याची चढाई आपल्याला या मैदानात पाहायला मिळते आहे.
चारशे आहे, घाबरू नका, चारशे आहे फक्त.
सामना संपायला मात्र एक शेवटचा एक मिनिट असेल.
आता एक देतील का तुला?
गुणसंख्या वाढवावी लागेल, राज मैदानात राज करावा लागेल. संख्या आणावी लागेल, गुणसंख्या प्राप्त करावी लागेल. सुंदर चढाई पाहायला मिळते राज जंगम याच्या माध्यमातून.
अरे आता पण हे काय किती आहे? चौदा सतरा.
डोळ्यासमोर तारे चमकतील असा सामना मैदानात पाहायला मिळतोय. अर्थातच रोहा संघ विरुद्ध हो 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 जबरदस्त क्षेत्ररक्षण. आता मात्र उभा टाकलाय राज जंगम याचा वारू रोखला गेलाय.